पावसाला पोषक हवामान, ढगाळ आकाशामुळे राज्याच्या कमाल तापमानात चढ उतार सुरूच आहेत. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपिटीने हजेरी लावली आहे. आज पंधरा एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उष्ण व दमट हवामानाचा अंदाज आहे. सोमवारी म्हणजेच काल चौदा एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला येथे देशातील उच्चांकी बेचाळीस पूर्णांक चार अंश तापमानाची नोंद झाली. चंद्रपूर येथे बेचाळीस पूर्णांक दोन अंश, मालेगाव, धुळे, जेऊर, सोलापूर, यवतमाळ, वाशिम, अमरावती, गडचिरोली, नागपूर येथे एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक, तर परभणी, वर्धा आणि भंडारा येथे चाळीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. तसेच जोरदार वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे कमाल तापमानात चढ उतार होत असून उन्हाचा चटका कायम आहे. आज पंधरा एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उष्ण व दमट हवामान आणि तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.